भारत माता की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
सुजय दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
करतो की त्यांनी आपले अध्यक्ष अनिलजी मोहिते यांचा सत्कार करावा. करतो की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे. त्यांनी महेशजी नामदे यांचा सत्कार करावा.
एकच झाड ठेवा, झाड द्या.
त्यांचा सत्कार रुपेशजी वाघ करतो.
झाड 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 राहिलं, झाड झाड.
यांचाही सत्कार सविता. मी प्रशांतजी बुराडे यांना विनंती करतो.
अनिलजी मोहिते साहेब तसेच सर्व मंचावरील मान्यवर, सर्वप्रथम मी व्यापारी आघाडीतर्फे आपले सहर्ष स्वागत करतो. आपण समोर देखील उपस्थित असलेले सर्व भाजपाचे पदाधिकारी, ज्येष्ठ सदस्य, सन्माननीय कार्यकर्ते, महिला भगिनी, आपण सर्व आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो.
पार्टीच्या वतीनं गृहमंत्रीपद आपल्याकडे आहे, काय पावर आहे ते तुम्हाला कळेल. तर कसं असतं, तोंडी बोलण्यापेक्षा ज्यावेळेस ते प्रत्यक्षात काम होतं त्यानंतरच या गोष्टी होतील. अजून एक मला गोष्ट आठवते की आपण सांगितलं की आपले जे काही समाजकंटक लोक आहेत, जे आपल्याला त्रास होतो व्यवसायामध्ये, त्यावेळेस ते काही जण रस्त्यावर उतरतात, परंतु तुम्ही सांगितलं की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काही तिथे उतरले नाही असं तुमच्या बोलण्यातून आलं. परंतु मला एक गोष्ट आठवते, पावसाळ्याचे दिवस होते, पाऊस होता, सुजयदादा असेल, लोढा साहेब इथे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सर्वजण त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस बोलवलो त्यावेळेस त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलेलो. तर तुम्ही ज्या ज्या वेळेस आम्हाला बोलवता त्या त्या वेळेस आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहू.
Thank you.
यांचा सत्कार सुरुवातीने स्टेजवरती.
थोडंसं आपल्याकडे एक पद्धत आहे, राजकीय कार्यकर्ते पदाधिकारी शेवटपर्यंत येत राहतात. तर थोडे आपण सगळ्यांनी या बाबतीत एक शिस्त पाळूया. माझी सगळ्यांना विनंती आहे, पुढच्या काळात आपण.
जय श्रीराम. आज भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीने त्यांचे महेश गुगळे हे अध्यक्ष आहेत, त्यांनी एक अतिशय सुंदर अशी एक टीम बनवली. त्यांनी एक नियुक्ती आज त्यांचं नवनियुक्ती करून त्यांचा सन्मान सत्कार केला आहे. भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा अध्यक्ष आपल्या अनिल अण्णा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे राबवण्यात आलेलं आहे. खरं तर पदाची गरिमा काय आहे? पद म्हणजे काय? प म्हणजे परम, द म्हणजे दायित्व. परम दायित्व निभावत असताना आमचे सर्वसर्वी पंडित दीनदयाल उपाध्यायजी यांच्या अंत्योदय ह्या मंत्राद्वारे शेवटच्या घटकापर्यंत शेवटच्या व्यक्तीला सर्वप्रथम पुढे आणून त्यांना मुख्य प्रवाहात आणून त्याचा सर्वांगीण विकास कसं होईल हे करण्याकरिता या पदाच्या माध्यमातून या सर्व टीमनी केलेलं आहे. मी या सर्व टीमला सर्व शुभेच्छा देऊन त्यांचं अभिनंदन करतो, वंदन करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
हो सर. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या नियुक्तीपत्र संदर्भात तसेच शहर जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार सन्मान या व्यापारीच्या आघाडीच्या जिल्हाध्यक्ष महेशजी गोगळे यांनी ठेवला आणि त्यांचा सर्वांचा सत्कार सन्मान त्यांनी केला. त्यावेळेस महेश गोगळेंनी आपल्या व्यापाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात चर्चा केली. अध्यक्षांनी त्या चर्चेला प्रतिसाद देत भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा व्यापाऱ्यांच्या कायम इथून मागेही साथ दिलेला आहे आणि यापुढेही त्यांना साथ देत राहील अशी त्यांना अध्यक्षांनी ग्वाही दिली. आणि महेश गोगळेंनी ज्या प्रश्नासंदर्भात व्यापाऱ्याच्या ज्या प्रश्नासंदर्भात प्रश्न मांडले त्या महापालिका स्तरावर असो किंवा आमदार लेवलचा असो किंवा खासदार लेवलचा असो, या विषयासंदर्भात पूर्ण पाठपुराठा करून त्यांचे प्रश्न सोडवले जाईल अशी ग्वाही दिली. आणि मी त्यांना आज या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने असं आश्वासन देतो की आपल्या सर्व जे आलेले प्रश्न आहे ते नक्कीच मार्गी लावले जाईल आणि आपल्याला पाठबळ दिले जाईल. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.